सगळ्यांचं स्वागत आहे. अर्थात काल राजधानी दिल्लीमध्ये एक अशी घडामोड घडलेली आहे ज्याच्यामुळं कालपासून संपूर्ण देशभरामध्ये प्रचंड कुजबूज, चर्चा आणि नव्या शक्यता, त्याच्याबद्दलच्या अफवा या सगळ्या गोष्टींना ऊत आलेला आहे. देशाचे <coughs> उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी प्रकृतीच्या कारणामुळं राजीनामा दिलेला आहे आणि हा त्यांचा राजीनामा हा अत्यंत नाट्यमय राजीनामा आहे. नाट्यमय यासाठी कारण हा राजीनामा प्रकृतीच्या कारणामुळं दिलेला आहे, हे कारण कुणालाही पटण्यासारखं नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या राजीनाम्यामुळं दिल्लीतल्या टॉप पॉवर सर्कलमध्ये, टॉप 4मध्ये काहीतरी बिनसलेलं आहे. मोदी शहा आणि जगदीप धनखड यांचं नेमकं कुठल्या गोष्टींवरून बिनसलेलं होतं, काय त्यांचे नेमके मतभेद होते की ज्यामुळं इतक्या तातडीनं त्यांना हा राजीनामा द्यावा लागला, या सगळ्याची चर्चा चालू झालेली आहे. उपराष्ट्रपती पदावरती आता नवा उमेदवार नेमका कोण असणार, मोदी शहा कुणाला या पदावरती बसवणार आणि जे जगदीप धनखड हे खरं तर गेल्या 2 वर्षांपासून आपण सत्ताधीशांचे एकनिष्ठ आहोत यासाठी इतकी धडपड करत होते, त्यासाठी प्रसंगी राज्यसभेच्या सभापती पदावरून त्यांनी अत्यंत पक्षपातीपणे काम केलेलं आहे. म्हणजे हे सांगायला खरं तर कुठलीही भीडभाड बाळगली नाही पाहिजे की त्या पदाला जी एक प्रतिष्ठा आहे राज्यसभेच्या सभापती पदाला उपराष्ट्रपती म्हणून त्यांना ते काम करावं लागतं, त्या पदाची प्रतिष्ठा न राखता त्यांनी काम केलेलं आहे आणि म्हणून इतिहासातले ते पहिले उपराष्ट्रपती ठरलेले आहेत की ज्यांच्या विरोधात महाभियोगाचा प्रस्ताव आणण्याची तयारी सगळ्या विरोधकांनी केलेली होती. आणि असं असताना म्हणजे सरकारच्या तुम्ही इतके जवळ आहात तरी सुद्धा तुमचा राजीनामा इतक्या नाट्यमय पद्धतीनं कसा येऊ शकतो प्रकृतीच्या कारणामुळं, त्याच्यामध्ये काही आपल्याला तारखा लक्षात घ्याव्या लागतील, गेल्या काही दिवसातले काही प्रसंग लक्षात घ्यावे लागतील. दिल्लीमधल्या पॉवर सर्कलमध्ये बिहाइंड the scene काहीतरी कुजबूज चालू आहे. गेल्या काही दिवसांपासून जगदीप धनखड यांचं वर्तन हे बदललेलं होतं, त्याच्याबद्दल नेमकी काय चर्चा चालू आहे हे सगळं आपल्याला नीट समजून घ्यावं लागेल आणि तरच या घडामोडीचा अर्थ जो आहे तो नीट लक्षात येईल. आता पहिली गोष्ट लक्षात घ्या, संसदेचं मान्सून अधिवेशन काल सुरू झालं, 21 जुलै तारीख आहे आणि संसदेचं बजेट अधिवेशन संपलेलं होतं 4 एप्रिल रोजी.
जगदीप धनखड हे 74 वर्षांचे आहेत. त्यांना प्रकृतीची काही कारणं आहेत का? तर 100% त्यांच्या पाठीच्या कण्याचा काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि मार्चमध्ये दिल्लीतल्या एम्स हॉस्पिटलमध्ये त्याच्या संदर्भातलं एक ऑपरेशनसुद्धा त्यांचं झालेलं होतं. जून महिन्यामध्ये उत्तराखंडच्या दौऱ्यावरती ते निघालेले होते. त्याचवेळी त्यांचा दौरा जो आहे तो अचानकपणे कॅन्सल करावा लागलेला होता आणि ते परत दिल्लीत आलेले होते. असं जरी सगळं असलं तरी जर 4 एप्रिलला संसदेचं बजेट अधिवेशन संपतंय आणि 21 जुलै म्हणजे एकतर हे अधिवेशन मान्सूनचं इतकं लांबलेलं होतं, ऑपरेशन सिंदूरमुळं जितका अधिक काळ ते पुढं नेता येईल हा सरकारचा प्रयत्न होता आणि एवढा म्हणजे जवळपास 3.5 महिन्यांचा कार्यकाळ तुम्हाला मध्ये भेटलेला आहे. त्या काळामध्ये जर तुमचं खरोखर प्रकृतीचं काही कारण असतं तर या काळामध्ये जगदीप धनखड यांना हा निर्णय घेता आला असता आणि त्याच्या आधीच त्यांनी सरकारला कळवलं असतं की मला प्रकृतीच्या कारणामुळं हे जमणार नाहीये म्हणून. पण इतकी धक्कादायक गोष्ट आहे की काल मान्सून अधिवेशनाचा पहिला दिवस, पहिल्या दिवसाचं सगळं कामकाज राज्यसभेचे सभापती म्हणून ते व्यवस्थित पार पाडतायत, ते स्वतः चेअरवरनं सगळे निर्देश देत आहेत. आणि दिवसभरातला कालचा तुम्हाला मी घटनाक्रम सांगतो. काल राज्यसभेचं कामकाज झाल्यानंतर बिझनेस ॲडवायझरी कमिटीची एक मीटिंग 4 वाजेपर्यंत चालू होती आणि त्या मीटिंगला सुद्धा राज्यसभेचे सभापती म्हणून जगदीप धनखड उपस्थित होते. आणि एक लक्षणीय बाब त्याच्यातली ही आहे की या मीटिंगला भाजपचेच लोक उपस्थित नव्हते. कालच्या मीटिंगला JP Nadda जे राज्यसभेतले सभागृह नेते आहेत ते हजर नव्हते, संसदीय कामकाज मंत्री ते हजर नव्हते आणि फक्त विरोधक आणि इतर मित्रपक्ष अशा पद्धतीनं जगदीप धनखड यांनी ती कालची मीटिंग घेतली. अजून एक खळबळजनक बाब ही आहे, जगदीप धनखड यांचा पुढच्या 2 दिवसांचा दौरा जयपूरमध्ये ते असणार होते, याच्याबद्दलचा कार्यक्रम काल संध्याकाळी निश्चित झाला आहे 5 वाजता. आणि त्याच्यामध्ये म्हणजे कुठलाही कार्यक्रम जेव्हा निश्चित होत असतो, साहजिक आहे तुम्हाला विचारणा होत असते, त्या त्या पदावरच्या व्यक्तींचं सगळं कामकाज बघून त्यांच्या पुढच्या सगळ्या गोष्टी ठरवूनच तो जाहीर होत असतो. आणि ज्यावेळी तो PIB वरती येतो त्यावरती म्हणजे संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सरकारच्या अधिकृत वेबसाईटवरती व्यवस्थितपणे सांगितलं जात आहे की जगदीप धनखड यांचा हा जयपूरमधला कार्यक्रम जो आहे तो असा असा असणार आहे. आणि त्याच्यानंतर पुढच्या 4 तासांमध्ये अचानकपणे उपराष्ट्रपतींच्या राजीनाम्याची बातमी येते उपराष्ट्रपती यांच्या ट्विटर हँडलवरून.
रात्री 9:25 हे राजीनाम्याचं पत्र आलेलं आहे. आता जे सभापती, जे उपराष्ट्रपती देशाचे आणि राज्यसभेचे सभापती हे त्या दिवसापर्यंत संध्याकाळपर्यंत कामकाज करतायत. विरोधकांनी सुद्धा अनेक आठवणी सांगितल्या की काल संध्याकाळी 7 वाजता काँग्रेसचे नेते जयराम रमेश आणि त्यांचं बोलणं झालेलं आहे. आणि मग अचानक काय झालं? जर ते खरोखर आजारी असते तर मान्सून अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी त्यांनी असा राजीनामा दिला नसता. इतका दिवस त्यांना वेळ होता, प्रकृतीचं कारण ते सरकारला कळवू शकले असते, पण तसं झालेलं नाहीये. आणि त्यामुळं सगळ्यात पहिली गोष्ट तर ही लक्षात घ्या की हे प्रकृतीचं कारण जे आहे ते केवळ दिखाऊ आहे, त्याच्या पाठीमागं बरंच काहीतरी घडतं आहे. दिल्लीतल्या पॉवर सर्कलमध्ये कुठंतरी काहीतरी बिनसत चाललेलं आहे आणि त्याचीच परिणिती अशा पद्धतीच्या राजीनाम्यामध्ये झालेली आहे. आता ही किती दुर्मिळ गोष्ट आहे, उपराष्ट्रपतींचा राजीनामा देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच एखाद्या उपराष्ट्रपतीने अशा कारणामुळे राजीनामा दिलेला आहे. म्हणजे याच्या आधी उपराष्ट्रपतींचा राजीनामा हा जेव्हा ते राष्ट्रपती पदाचे उमेदवार बनलेले आहेत किंवा राष्ट्रपती बनलेले आहेत त्यावेळी झालेला आहे किंवा त्यांनी निवडणूक लढवलेली आहे त्यावेळी झालेला आहे. शेवटचं उदाहरण आपल्याकडं भैरवसिंग शेखावत यांचं आहे, जेव्हा ते NDAचे राष्ट्रपती पदाचे उमेदवार होते उपराष्ट्रपती असताना आणि तेव्हा त्यांनी राजीनामा दिलेला होता. प्रकृतीचं कारण जगदीप धनखड यांचं जरी पटण्यासारखं नसलं तरी आज माझी थोडी प्रकृती जरा बरी नाही आहे, त्यामुळे थोडासा तुम्हाला जर आवाजाचा त्रास झाला तर तो समजून घ्या, तब्येत बरी नसल्यामुळं. पण ही घटना खूप इंटरेस्टिंग आहे आणि दिल्लीच्या पॉवर सर्कलमध्ये याच्याबद्दलच्या चर्चा आता सुरू झालेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जगदीप धनखड हे गेल्या काही दिवसांपासून वेगवेगळ्या पद्धतीनं माध्यमांमध्ये बेधडकपणे विधानं करत होते आणि एक गोष्ट जी चर्चिली जाते ती ही आहे की कदाचित जगदीप धनखड यांचं न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या महाभियोगाबद्दलचं जे मत आहे ते वेगळं होतं आणि त्याच्यावरनं हा सगळा विषय झालेला आहे का? कारण या संपूर्ण प्रकरणाबद्दल जी काही चर्चा काल चालू होती त्या चर्चेमध्ये म्हणजे <coughs> सरकार याला अनुकूल आहे की माहिती नाहीये, पण जेव्हा विरोधी पक्षाच्या खासदारांनी प्रस्ताव दिला तेव्हा तो जगदीप धनखड यांनी दाखल करून घेतला आणि इथंच कुठंतरी बिनसायला सुरुवात झाली का याच्याबद्दलची चर्चा दिल्लीत चालू आहे. म्हणजे राज्यसभेचे सभापती म्हणून गेल्या 2 वर्षामध्ये जगदीप धनखड यांनी प्रचंड पक्षपातीपणे काम केलेलं आहे. जगदीप धनखड यांची जर आपण थोडीशी पार्श्वभूमी लक्षात घेतली तर ते मूळचे राजस्थानचे आहेत, ते लॉयर आहेत. याच्या आधी पश्चिम बंगालचे राज्यपाल म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. राज्यपाल पदावरूनच ते उपराष्ट्रपती पदावरती आलेले होते. उपराष्ट्रपती पदाचा त्यांचा कार्यकाळ अजून 2 वर्ष बाकी आहे आणि त्याच्या आधीच हा राजीनामा झालेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा अँगल हा आहे की जगदीप धनखड हे काही मूळचे संघ परिवारातले व्यक्ती नाही आहेत. ज्या लोकांना संघ परिवारातले नसताना देखील अशा महत्त्वाच्या पदांवरती संधी दिली त्याच्यापैकी एक होते सत्यपाल मलिक, ते पण जाटच होते आणि जेव्हा राज्यपाल पदावरनं दूर झाले त्याच्यानंतर या सत्यपाल मलिक यांनी किती बेधडकपणे विधानं करायला सुरुवात केली हे सगळ्यांना माहिती आहे. मग नंतर त्यांच्या मागे सुद्धा ईडी आणि इतर चौकशा यंत्रणा ज्या आहेत त्या लागलेल्या आहेतच. आता जगदीप धनखड यांचं नेमकं काय होणार? जगदीप धनखड हे नवे सत्यपाल मलिक बनणार का याच्याबद्दलची सुद्धा चर्चा चालू झालेली आहे. जगदीप धनखड यांचं वय 74 वर्ष आहे. 74व्या वर्षी त्यांनी हा राजीनामा दिलेला आहे आणि त्यामुळं बऱ्याच लोकांमध्ये उत्सुकता ही पण निर्माण झालेली आहे की एक प्रकारे जो सातत्यानं 75चा बेंचमार्क सांगितला जातोय, येत्या 17 सप्टेंबरला, 17 सप्टेंबर 2025ला पंतप्रधान मोदी हे वयाची 75 पूर्ण करणार आहेत आणि त्यांना मग हा 75चा नियम लागू होणार का, त्यासाठी हा राजीनामा झालेला आहे का वगैरे वगैरे. पण या चर्चांमध्ये मला वाटतं आत्ता तरी फारसं तथ्य नाही आहे, कारण त्यासाठी हा राजीनामा झालेला नाही. राजीनामा जगदीप धनखड यांचा मोदी शहांशी काहीतरी बिनसलेला आहे याच्यामुळंच झालेला आहे. आणि टॉप 4मध्ये जे देशाचे टॉप 4 आपण पॉवर सर्कल म्हणतो त्याच्यामध्ये कुठं काहीतरी बिघडलेलं आहे याचंच हे निदर्शक आहे. आता जगदीप धनखड यांच्या आजवरच्या कारकिर्दीचा जर आपण आढावा घेतला तर पश्चिम बंगालमध्ये राज्यपाल म्हणून त्यांनी जी कामगिरी केलेली आहे त्याच्यामध्ये तृणमूल काँग्रेसला हैराण करून सोडण्याचं काम त्यांनी केलेलं होतं. तिथं तृणमूल काँग्रेस आणि भाजप यांच्यामध्ये किती राजकीय राडे चालू आहेत हे आपल्याला माहिती आहे. आणि या सगळ्यामध्ये देशात 2014 नंतर ज्या ज्या लोकांनी राज्यपाल पदाची पूर्ण प्रतिष्ठा घालवण्याचं काम केलेलं आहे त्याच्यामध्ये आपले महाराष्ट्राचे सन्माननीय आधी जे होते काळी टोपीवाले भगतसिंग कोश्यारी यांच्यासोबत यांची स्पर्धा होऊ शकेल जगदीप धनखड, इतकं त्यांनी राज्यपाल पदावरनं पक्षपाती वर्णन केलेलं होतं. कदाचित त्याचंच बक्षीस असेल की त्यांना उपराष्ट्रपती पदावरती देखील नेमण्यात आलेलं होतं. पण प्रॉब्लेम काय होतो की ज्यावेळी तुम्ही अशा घटनात्मक पदावरती येता आणि तुमचा एखाद्या विषयाचा अभ्यास असतो किंवा तुम्हाला असं वाटतं की हे कार्यक्षेत्र माझं आहे आणि मी त्याच्याबद्दल मला जे पाहिजे ते बोलू शकतो, कदाचित इथंच जगदीप धनखड यांची फसगत झालेली असावी. कारण तुम्ही एक निर्णय आठवून बघा, काही दिवसांपूर्वी सुप्रीम कोर्टानं तमिळनाडूच्या एका केसमध्ये निकाल दिलेला होता आणि राज्यपाल हे अधिक काळ त्यांची सरकारनं मंजूर केलेली विधेयकं अडवू शकत नाहीत हा निकाल सुप्रीम कोर्टानं दिलेला होता. त्याच्या संदर्भात राष्ट्रपतींना सुद्धा एक 3 महिन्यांची डेडलाईन घालून दिलेली होती. या निकालाच्या विरोधात थेट न्यायपालिकेच्या विरोधातलं वक्तव्य कोणी केलेलं होतं तर ते जगदीप धनखड यांनी. अनेक त्यांची उदाहरणं प्रसिद्ध आहेत, म्हणजे बेधडकपणे ते बोलत होते, सरकारला खुश करण्यासाठीच ते बोलत होते. हे खरं जरी असलं तरी मोदी शहांची जी कार्यशैली आहे, विशेषतः मोदींना अशा पदावरती जी माणसं लागतात ती अशी माणसं लागतात की ज्यांनी त्यांचं काम फक्त करावं, त्याच्या पलीकडं त्यांनी आपलं कॅरेक्टर, आपलं व्यक्तिमत्व जे आहे ते दाखवायला जाऊ नये. आणि म्हणून कदाचित काहीतरी गेल्या काही दिवसांपासून बिनसलेलं होतं. आता कालपासून मी जी माहिती दिल्लीतनं घेतोय, जगदीप धनखड हे खाजगीमध्ये अनेक विरोधी खासदारांच्या सोबत बोलताना आत्ताच्या सत्ताधारी नेत्यांबद्दल फारसं बरं बोलत नव्हते. त्यांच्याबद्दल अशी अनेक विधानं करत होते की ज्याच्यातून त्यांचं मन जे आहे ते कुठंतरी दुखावलं गेलेलं आहे, ते नाराज आहेत, याच्याबद्दलची चर्चा चालू होती. आणि अशा वेळी हा राजीनामा झालेला आहे. म्हणजे जो व्यक्ती मान्सून अधिवेशनाच्या दिवशी पहिल्या दिवशी सभागृहाचं कामकाज बघतोय, बिझनेस ॲडवायझरी कमिटीची मीटिंग बघतोय, त्याच्यानंतर त्यांचे पुढचे कार्यक्रम सरकारच्या वेबसाईटवरती जाहीर होत आहेत, तो व्यक्ती अचानकपणे राजीनामा देतोय, प्रकृतीचं कारण सांगितलं जात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची, सगळ्यात नाट्यमय गोष्ट काय माहिती आहे याच्यातली, आश्चर्यचकित करणारी, जर खरोखर प्रकृतीचं कारण असतं तर त्यांनी राजीनामा दिल्यानंतर पंतप्रधान मोदी असतील किंवा भाजपच्या नेत्यांच्या प्रतिक्रिया आल्या असत्या की तुम्ही आत्तापर्यंत जो कार्यभार सांभाळला त्याच्याबद्दल आभार आणि तुमच्या पुढच्या निरोगी आयुष्यासाठी सदिच्छा, शुभेच्छा वगैरे असं म्हणून त्यांनी त्यांच्या पुढच्या दीर्घायुष्यासाठी चिंतन केलं असतं.
पण कालपासून आत्ता हा व्हिडिओ करेपर्यंत पंतप्रधान मोदीच काय, भाजपच्या इतर कुठल्याही महत्त्वाच्या नेत्याची या राजीनाम्यावरती कमेंट आलेली नाहीये. जर उपराष्ट्रपतींना प्रकृतीचा काहीतरी त्रास होतोय, जर त्यांच्या प्रकृतीचा विषय आहे म्हणून ते हे पद सोडतायत, तर त्याच्याबद्दल कुणालाच चिंता वाटत नाहीये. पंतप्रधान त्याच्याबद्दल साधी संवेदना व्यक्त करत नाहीयेत. आणि कालपासून तुम्ही बघा, ANI पासून ते सगळे जे गोदी मीडिया आहे ते सगळे रिॲक्शनसाठी कुणाकडे धावतायत, तर ते काँग्रेसवाल्यांकडे धावतायत. भाजपवाल्यांकडे जाण्याची हिंमत कुणामध्येही नाहीये. भाजपच्या नेत्यांच्या या संदर्भातल्या प्रतिक्रिया का येत नाहीयेत? जगदीप धनखड हे याच्या आधी जेव्हा अगदी बेछूटपणे विधानं करत होते आणि त्याच्यानंतर विरोधकांनी जेव्हा त्यांच्यावरती आरोप केलेला होता, तेव्हा याच जगदीप धनखड यांना काही बोलल्यानंतर हा जणू संपूर्ण जाट समुदायाचा अपमान आहे अशा पद्धतीचं चित्र भाजप तयार करू पाहत होतं. आज इतकी शांतता का आहे? आज अजूनही या क्षणापर्यंत त्यांच्या राजीनाम्याबद्दल कुणी काहीच का बोलत नाहीये? इतना सन्नाटा क्यों है भाई, असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. आणि हीच गोष्ट सांगते की हा राजीनामा वाटतो तितका सोपा सहज अजिबात नाहीये. त्यामुळं प्रकृतीचं कारण वगैरे तुम्हाला जरी सांगितलं जात असलं तरी याच्या पाठीमागं बऱ्याच गोष्टी दडलेल्या आहेत. कदाचित त्यातल्या काही गोष्टी हळूहळू बाहेर येतीलही. पण एक शक्यता जी सगळ्यात पहिली दिल्लीत आत्ता वर्तवली जातीये ती ही आहे की दिल्लीचे न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्यावरती महाभियोगाचा प्रस्ताव या अधिवेशनामध्ये येणार आहे. आतापर्यंत देशाच्या इतिहासामध्ये कुठल्याही न्यायमूर्तीला महाभियोग करून त्यांच्या पदावरून हटवण्यात आलेलं नाहीये. प्रस्ताव अनेक आले सभागृहामध्ये, चर्चा झाली त्याच्यावरती, पण शेवटी ते तडीस जाऊन एखादा न्यायमूर्ती त्या पदावरून हटलेला आहे असं मात्र घडलेलं नाहीये. कदाचित जगदीप धनखड यांची या मुद्द्यावरती भूमिका जी होती ती मोदी शहांच्या पेक्षा वेगळी होती का? त्याच्याबद्दल ते आपलं मत रेटू पाहत होते का? आणि याच वादातनं हा राजीनामा जो आहे तो झालेला आहे का? अशा अनेक शंका कुशंका चर्चा सगळ्याला दिल्लीमध्ये कालपासून जोर आलेला आहे. आणि जसा उपराष्ट्रपतींचा राजीनामा ही धक्कादायक गोष्ट आहे, तशी पुढची सगळ्यात उत्सुकता ताणणारी गोष्ट ही आहे की आता नवीन उपराष्ट्रपती कोण असेल.
या पदावरती एखाद्या केंद्रीय मंत्र्याला आणलं जाणार का, एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री येणार का, एखादा माजी सरन्यायाधीश या पदावरती येणार का, त्यांना या पदावरती बसवलं जाणार का, की भाजपचा नवा अध्यक्ष आणि उपराष्ट्रपतींचा राजीनामा याच्यामध्ये काही संबंध आहे? अर्थात या गोष्टीबद्दल माझ्या मनात दुमत नाही आहे की उपराष्ट्रपती पदावरनं ज्या अर्थी ते 74व्या वर्षी रिटायर होत आहेत त्या अर्थी एखाद्या नव्या पदावरती ते आता असतील. त्यामुळं बऱ्याच लोकांची चर्चा अगदी इथपर्यंत चालू झालेली असली की ते आता भाजप अध्यक्ष देखील बनू शकतील वगैरे, तरी त्याच्यामध्ये बिलकुलही तथ्य नाही आहे. उपराष्ट्रपती आता नवीन कोण असणार? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या अधिवेशनाच्या दरम्यानच आता सरकारला ही प्रक्रिया सुरू करावी लागेल. उपराष्ट्रपती पदाच्या निवडीची प्रक्रिया ही निवडणूक आयोग पार पाडत असतं, त्याच्यामध्ये विरोधकांना सुद्धा त्यांचा उमेदवार देता येतो, दोन्ही सभागृहाचे सदस्य त्याच्यामध्ये मतदान करत असतात. आणि हे सगळं बघितल्यानंतर ऐन अधिवेशनामध्ये हा राजीनामा अशा पद्धतीनं सरकारसाठी सुद्धा एक प्रकारे लाजीरवाणा राजीनामा झालेला आहे. सरकारची प्रतिष्ठा, सरकार जे दाखवू पाहतंय की सगळं काही आलबेल आहे, तसं सगळं काही नाहीये हेच सांगणारा हा राजीनामा आहे. आणि म्हणून या राजीनाम्याच्या पाठीमागं बरंच काही काही दडलेलं आहे. आता ज्यावेळी आपण हे म्हणतो आहे की या सगळ्या संदर्भात भाजपच्या प्रतिक्रिया नाही आहेत, पण काँग्रेसवाल्यांच्या प्रतिक्रिया मात्र येत आहेत. काँग्रेसचे नेते जयराम रमेश यांची एक प्रतिक्रिया आहे, मी तुम्हाला वाचून दाखवतो आणि तुम्हाला लक्षात येईल काय नेमकं चालू आहे. उपराष्ट्रपति और राज्यसभा के सभापति का अचानक इस्तीफा जितना चौंकाने वाला है उतना ही अकल्पनीय भी है. आज शाम करीब 5 बजे तक मैं उनके साथ था, वहाँ कई अन्य सांसद भी साथ थे और शाम 7:30 बजे मेरी उनसे फ़ोन पर बातचीत भी हुई थी. संध्याकाळी 7:30 वाजेपर्यंत स्वतः उपराष्ट्रपतींना हे माहीत नव्हतं की आपला राजीनामा होणार आहे. निसंदेह जगदीप धनखड़ को अपने स्वास्थ्य को सर्वोच्च प्राथमिकता देनी चाहिए, लेकिन यह भी स्पष्ट है कि उनके इस अप्रत्याशित इस्तीफे के पीछे जो दिखाई दे रहा है उससे कुछ अधिक है इसमें. हालांकि यह समय अटकलें लगाने का नहीं है. श्री जगदीप धनखड़ ने सरकार और विपक्ष दोनों को समान रूप से आड़े हाथों लिया. उन्होंने कल दोपहर 1 बजे बिजनेस एडवाइजर कमेटी की बैठक बुलाई थी और न्यायपालिका से जुड़े कुछ महत्वपूर्ण घोषणा करने वाले थे. आता याच्यातल्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
एकतर जयराम रमेश हे जे म्हणतायत ना की सरकार और विपक्ष दोनों को समान रूप से आड़े हाथों लिया, हे पूर्णपणे चुकीचं आहे. काँग्रेसनं आता ते पदावरनं जात आहेत म्हणून त्यांच्याबद्दल इतका गळा काढण्याची गरज नाही आहे, कारण देशाच्या इतिहासामधले सर्वात पक्षपाती उपराष्ट्रपती म्हणून त्यांची नोंद व्हायला पाहिजे आणि त्याच्याबद्दल काहीही दुमत असण्याचं कारण नाही आहे. एक नाही, तुम्हाला मी 4-5 उदाहरणं अशी देऊ शकतो ज्याच्याबद्दल जगदीप धनखड यांचा निषेधच व्हायला पाहिजे. सभागृहाचे सभापती म्हणून काम करताना खरं तर तुम्ही पॉलिटिकल कमेंट्स करणं अपेक्षित नसतं, पण त्या पॉलिटिकल कमेंट्स जगदीप धनखड करत होते. बरं, मोदी शहांच्या कार्यकाळातला प्रॉब्लेम हा आहे की त्या पदावरती जेव्हा दुसरा माणूस येतो, एक नवीन माणूस येतो, तेव्हा तो आधीच्यापेक्षा अधिक कडवा आणि अजून खालच्या लेवलचा असतो. म्हणजे तुम्ही आठवून बघा, लोकसभेच्या अध्यक्षा सुमित्रा महाजन 2014 ते 19 आपल्याला पक्षपाती वाटत होत्या, पण त्याच्यानंतर आलेले ओम बिर्ला हे त्यांच्या पुढचे अवतार निघाले. व्यंकय्या नायडू राज्यसभेमध्ये उपसभापती होते, उपराष्ट्रपती होते, सभापती सॉरी, तर त्यांच्यानंतर आलेले जगदीप धनखड हे त्यांच्या एक पाऊल पुढे जाऊन सरकारची भलामण करू लागलेले आहेत. आणि म्हणून आता प्रश्न उपस्थित होतो की जगदीप धनखड यांच्यानंतर अजून पुढे येणारा व्यक्ती म्हणजे जे जगदीप धनखड मोदींच्या समोर इतकं वाकून झुकून सार्वजनिक जीवनामध्ये वावरत होते, सरकारच्या निष्ठेसाठी मर्यादा ओलांडून विधानं करत होते, ते बाजूला झाल्यानंतर आता नवीन येणारा व्यक्ती साहजिकच हा विचार करेल की आपण काय केल्यानंतर सरकार संतुष्ट होईल, म्हणजे तो काय लेवलचा पक्षपातीपणा करू शकतो याचा विचार आपण करू शकाल. जगदीप धनखड यांच्या जागी उपराष्ट्रपती नेमकं कुणाला नेमलं जातंय, त्याच्यावरती काही पत्ते फिरणार का? म्हणजे एक पत्ता बाजूला झाल्यानंतर जसे अनेक पत्ते सरकतात तसे समजा जर केंद्रीय मंत्रिमंडळातला एखादा व्यक्ती तिथं गेला, त्या केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये जर राज्यातला एखादा मुख्यमंत्री गेला, तिथून जर एखाद्या भाजपच्या अध्यक्षाची निवड करण्यासाठी वेगळा व्यक्ती नेमला गेला, तर अशा सगळ्या गोष्टींची मालिका जी आहे ती आता पुढच्या काळामध्ये या एका राजीनाम्यामुळं पुढे पुढे सरकताना आपल्याला दिसेल. आणि म्हणून उपराष्ट्रपतींच्या या राजीनाम्यामध्ये बरंच काही दडलेलं आहे. 100% हा राजीनामा प्रकृतीच्या कारणामुळं झालेला नाहीये, याच्यामध्ये इतर अनेक कारणं आहेत. सत्यपाल मलिक हे जसे संघाच्या बॅकग्राऊंडचे नव्हते पण तरी त्यांना हे संवैधानिक पद देण्यात आलेलं होतं, तशाच पद्धतीनं जगदीप धनखड हे सुद्धा तसे संघाच्या बॅकग्राऊंडचे नाही आहेत, मूळ संघ परिवारातले नसताना सुद्धा त्यांना हे पद देण्यात आलेलं होतं आणि या पदावरती आपली योग्यता सिद्ध करण्यासाठी ते सातत्यानं खुशमस्करी करताना दिसत होते, पण तरीसुद्धा त्याचा फारसा उपयोग झालेला दिसत नाहीये. काही पदावरती राहिल्यानंतर स्वतःचं मत ठेवणं हे सुद्धा चालत नाहीये, हे बहुधा त्यांना आता कळायला वेळ लागेल. सत्यपाल मलिक यांच्याच वाटेनं ते जात आहेत का, म्हणजे सत्यपाल मलिक जसे पदावरनं दूर झाल्यानंतर अनेक गौप्यस्फोट करत होते, तसे गौप्यस्फोट आता पुढच्या काही दिवसामध्ये जगदीप धनखड यांच्याकडनं होताना दिसणार का हे आपल्याला बघावं लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्यसभेच्या या उपसभापती पदावरती आता नेमकी कोणाची निवड भाजप करते? JP नड्डांचं नावसुद्धा खूप चर्चेत आहे. आपले एक प्रेक्षकसुद्धा कमेंट करतायत, तुम्हाला काय वाटतं या सगळ्या पदावरती उपराष्ट्रपती म्हणून आता नेमकी कोणाची निवड होऊ शकेल? महाराष्ट्रातली सुद्धा काही नावं तुम्हाला वाटतायत का? तुम्ही आवर्जून तुमची मतं कळवा. पण एक शक्यता आहे, काल JP नड्डांचं मी कामकाज जेव्हा बघत होतो, ऑपरेशन सिंदूरच्या मुद्द्यावरती मल्लिकार्जुन खरगे बोलायला उभे राहिले आणि ते या प्रस्तावावरती आम्हाला चर्चा हवी आहे असं सांगत होते. तेव्हा नड्डा उठले, नड्डा सांगायला लागले की प्रत्येक मुद्द्यावरती चर्चेला आम्ही तयार आहोत. आणि त्यावेळी त्यांनी बोलताना समोरच्या विरोधकांना ते स्वतःच थांबवत होते आणि सांगत होते की nothing will go on record, हे ते स्वतः म्हणत होते, जे वाक्य सभापतींचं असतं. त्यामुळं नड्डांना आता बहुधा त्या पदाचे वेध लागलेले आहेत का हे आपल्याला नंतर कळेल. अर्थात उपराष्ट्रपती हे पद खूप सेरेमोनियल पद आहे, त्याच्यामध्ये राज्यसभेचे सभापती म्हणून जरी काही अधिकार असले तरी एका चौकटीमध्ये राहावं लागतं. ते नेमकं कोण करतं हे आपल्याला बघावं लागेल. खूप वेगवान घडामोडी पुढच्या काही दिवसामध्ये पाहायला मिळू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या राजीनाम्यानंतर पहिली प्रतिक्रिया मोदींची नेमकी कधी येते याची उत्सुकता आहे. जगदीप धनखड यांच्याबद्दल बऱ्याच चर्चा, म्हणजे दिल्लीमधले अनेक खासदार सांगतायत की खाजगीमध्ये या जगदीप धनखड यांनी गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं या भाजप श्रेष्ठींबद्दल आपली नाराजी जी आहे ती व्यक्त करायला सुरुवात केलेली होती आणि या पार्श्वभूमीवरती त्यांचा असा राजीनामा देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा उपराष्ट्रपतींचा राजीनामा हा प्रकृतीच्या कारणामुळे झालेला आहे. त्यामुळं किती दुर्मिळ गोष्ट आहे हे तुम्ही समजू शकता. मला वाटतं तुर्तास आपण इथं थांबूयात. आज दिवसभरामध्ये काही नवीन अपडेट्स येतील, त्याच्यावरती आपण पुन्हा भेटत राहूच. प्रकृतीच्या कारणामुळं तुम्हाला थोडासा त्रास झाला असेल ऐकताना तर त्याच्याबद्दल धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.